आज नांदेड शहरातील रिक्षा चालकांनी आपल्या विविध मागण्यासाठी संप पुकारला. यामुळे नागरिकांचे अतोनात हाल झाले. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांना देखील पायपीट करावी लागली.
आज रिक्षा चालकांनी आपल्या विविध मागण्यांसाठी संप पुकारला होता. त्यामुळे आज रिक्षा बंद राहिल्या. अचानक झालेल्या या बंदामुळे नागरिकांचे अतोनात हाल झाले. विद्यार्थ्यांना शाळेत येण्या जाण्यासाठी त्रास झाला. बाहेरगावून आलेल्या नागरिकांना यामुळे मोठ्या समस्येला सामोरे जावे लागले. दवाखान्यांमध्ये पेशंटला खांद्यावर घेऊन जावे लागले. पायपीट करून करून नागरिकांना घाम निघाला. नशीब एवढेच की आज पाऊस पडला नाही, त्यामुळे थोडासा त्रास कमी झाला. इकडे ऑटो चालकांनी मोठ्या प्रमाणावर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करून आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिले. काही ऑटो चालकांनी बंद झुगारून लोकांच्या अडचणीचा गैरफायदा घेऊन जादा दराने प्रवाशाची लूट केली होती. काही तरुण उत्साही ऑटो चालकांनी अशा संप मोडीत काढणाऱ्या ऑटो चालकांना यच्छेद मार दिला. काही ठिकाणी ऑटोही फोडण्यात आले. काही ठिकाणी यात पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला. आज रस्त्यांवर ऑटो नसल्याने रस्त्यांनी मोकळा श्वास घेतला. दिवसभर रस्त्यांवर वाहतुकीची कुठलीही समस्या दिसून आली नाही. बऱ्याच अंशांशी वाहतूक सुरळीत चालू होती. यामुळे शहरातील वाहतुकीच्या बट्ट्याबोळाला ऑटो मोठ्या प्रमाणावर कारणीभूत आहेत हे सिद्ध झाले. जर ऑटो चालकांना शिस्त लागली तर शहरातील वाहतुकीची समस्या सुटू शकते, याकडेही प्रशासनाने लक्ष दिले पाहिजे हे या निमित्ताने सिद्ध झाले.
हा बंद टोटल राज्य महाराष्ट्रामध्ये हा बंद आहे आणि नांदेडमध्ये सुद्धा काही आमच्या लोकांच्या जे काही मागणी आहे याच्यामध्ये प्रमुख प्रामुख्यानं अशी एक मागणी आहे की आमच्या ऑटो चालकाचे काही परमिट नूतनीकरण झाले नाही, त्या परवा नूतनीकरणाला त्यांनी मुदतवाढ देऊन लागणारा दंड कमी करण्यात यावा.